चांगभलं बोलाच्या गजरामध्ये हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये जावली तालुका फलटण येथील जावल सिद्धनाथांच्या नवसांच्या बगाडांना बुधवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास मोठ्या उत्साहामध्ये शुभारंभ झाला. यावेळी बाबर मानकरी यांनी बगाडाला वडण्यासाठी बांधण्यासाठी बनवलेले मानाचे दोरखंड पाटलांच्या गाडीमधून वाजत गाजत जावल सिद्धनाथ मंदिरासमोर आणण्यात आले. या अगोदरच पहाटेपासूनच मानाचे बगाड घेण्यासाठी भाविकांनी रांगा लावल्या होत्या. बगाड बांधण्यासाठी गोपने मानकरी तर ओढण्यासाठी समस्त बाबर परिवार जावली आणि बगाड घेणाऱ्या भक्तांना माळ देण्यासाठी नाळे मानकरी उपस्थित होते. नाईक निंबाळकर देवस्थान ट्रस्टच्या वतीने दिनांक बावीस एप्रिल पासूनच बगाड नोंदणी सुरू होती. फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक मच्छिंद्रनाथ पाटील, महिला पोलीस उपनिरीक्षक शिवानी नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दरम्यान जावली यात्रेचा आज बगाड धडका बगाड्याचा तिसरा दिव चौथा दिवस असून उद्या गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी छबिन्यावरती गुलाल उधळण करत यात्रेची सांगता होणार आहे.